शंकरपाळ्या करायला घेतल्या आणि लक्षात आलं फराळ तर कसा तरी करेनच, पण मुलांच्या खरेदीचं काय करू, त्यासाठी तर मला बाहेर जावंच लागेल ना. आणि मग गडबडीत गडबडीत त्या शंकरपाळ्या केल्या, पण छान झाल्या. कशा झाल्या ते मी तुम्हाला दाखवते. पटकन शंकरपाळ्या किचनवरच ठेवल्या, थोडंसं आवरलं आणि म्हटलं पटकन मुलांची खरेदी करून येऊया, कारण इतकी गर्दी आहे बाहेर आणि दिवाळीचं वातावरण आहे. तुम्ही बघू शकता छान सगळ्या रस्त्याला असा लखलखाट जाणवतो. आणि हे जे सणावाराचे दिवस आहेत ना ते खरंच खूप छान वाटतात. त्यानिमित्ताने असं उत्साह असतो सगळीकडं. आणि शहरात तर हे जरा जास्तीच असतं, म्हणजे घरातल्यापेक्षा बाहेर जास्ती लोकं असतात, रोडवर जास्ती लोकं असतात, खरेदीची खूप गर्दी असते. आणि मग ह्या ह्याच्यात आपल्याला हवे तशा वस्तू मिळत नाहीत, हे पण खरं आहे. पण आमची खरेदी झाली आणि आम्ही घरी आलो. पण जाण्याआधी मी हे शंकरपाळ्या केल्या होत्या, तर त्या कशा केल्या मी तुम्हाला दाखवते. हा 1 किलोचं शंकरपाळ्याचं म्हणजे मैदा होता, 1 किलो मैदा होता. त्यामध्ये जे आपण मोहन करून ठेवलं होतं तेवढंच घालायचं, त्यामध्ये एक्स्ट्रा काहीच घालायचं नाही. वरून आपल्याला साखर किंवा कडवलेलं तूप वगैरे असलं काही घालायचं नाही आहे. ह्यामध्येच त्या पाण्यामध्ये जेवढा बसेल तेवढा पिठामध्येच हा गोळा तयार होतो, एक्स्ट्राच काही घालायचं नाही. त्यामुळे छान खुसखुशीत ह्या शंकरपाळ्या तयार होतात. तुम्ही केल्या असतील, मला माहिती आहे, छानच झाले असतील. तर मी पण केलेला खूप सुंदर झाल्या होत्या. आणि हे पीठ असं हलक्या हातानेच मळायचं, म्हणजे आपण कणिक मळतो त्या प्रकारे हे पीठ मळलं जात नाही. थोडं त्यामध्ये त्या लेयर्स तयार झालेले असतात. खूप जास्ती मळलं की मग त्याच्या लेयर्स कमी होतात, त्यामुळे असं मोठं मोठंच तुम्हाला एक्स्ट्रा लेअर हवे असतील तर अजून एक टिप, ही छानशी पोळी लाटायची आणि मी तुम्हाला दाखवली तशी छान त्याचे फोल्ड करायचे, म्हणजे होतं काय अजून छान एक्स्ट्रा लेअर होतात त्यामध्ये. आणि ही पोळी लाटताना थोडी हलक्या हाताने लाटायची, खूप जाड किंवा अशी दाबून लाटायची नाही, त्याचे लेयर्स दबले जातात. आणि जेव्हा आपण तळायला घेतो तेव्हा ते मग असे तेवढे पदर सुटत नाही त्याचे, त्यामुळे हलक्या हाताने छान ही पोळी लाटून घेतली आणि आपल्याला आवडेल त्या साईजमध्ये छान कट करून घ्यायची. आता मला साधारण स्क्वेअर आकारात आवडते, म्हणजे खूप मोठ्या मोठ्या नाही. चला मग सगळ्या शंकरपाळ्या आपण या आकारात कट करून घेऊया. ही पारी लाटताना एक काळजी फक्त घ्यायची की ते पातळ लाटायची नाही, थोडं थिकनेस असलं पाहिजे, म्हणजे तेलात टाकल्यावर छान उमलतात. तेलाचं प्रमाण म्हणाल तर तेल लो टू मिडियमवर तापले असलं पाहिजे. तापलंय आणि मी गॅस पूर्ण लो केला आहे, कारण काय होतं फास्ट गॅसवर आपण करतो तेव्हा ती शंकरपाळी करपते आणि जसे लेयर सुटायला हवे तसे सुटत नाहीत. त्यामुळे टाकल्या टाकल्या आधी ते फ्लेम लो असला पाहिजे. लो फ्लेमवर तुम्ही 2 मिनटं त्याला छान परतवून घ्यायचं, तळून घ्यायच्या, मग त्याचे छान असे लेयर पडतात. नंतर गॅस तुम्ही मीडियम फ्लेमवर ठेवू शकता आणि मग छान सगळ्या बाजूने फ्राय करून घ्यायच्या.
बघू शकता आपल्या शंकरपाळ्या किती
तुम्ही बघू शकता छान झाल्यात, मस्त लेयर सुटतात आणि अगदी बिस्किटसारखे खुसखुशीत होतात. हे सगळं करून झालं, किचन आवरलं, डाळ भाताची तयारी केली. आता मग लक्षात आलं माझ्या की मी मुलांसाठी खरेदी नाही केली, पण त्याच्या आधी हे पण विसरले की तुम्हाला मी दाखवलंच नाही. शंकरपाळ्या खूप सुंदर झाल्या होत्या, मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते. अगदी छान मला हव्या तशा शंकरपाळ्या झाल्या होत्या. आता बाळ उठलंय, सार्थक उठलाय, त्याची तयारी करायची, त्याला घेऊन बाहेर जायचं आहे मला. आणि सम्यक पण आलाय, तर यांची दोघांची तयारी करता करताच माझा वेळ गेला. पटकन बाहेर जाऊन आम्ही खरेदी करून आलो. आता म्हटलं वेळ आहे तर आपण बेसन भाजून घेऊया, म्हणजे लाडू पण होतील. तर लाडूसाठी ना मी साधारण 2 किलोचे लाडू करणार आहे, त्या हिशोबाने हे तूप आहे. आता तूप एकदम टाकायचं नाही बेसनाचे लाडू करताना कधीही, कारण आपल्याला अंदाज येत नाही. म्हणजे असं होतं की एकतर ते खूप जास्ती तूप झालं तर ते लाडू बसके होतात नाहीतर मग ते कडक होतात. त्यामुळे तुपाचा अंदाज हा पीठ भाजतानाच तुम्हाला घ्यावा लागणार. मी आधी थोडंसं तूप टाकून घेतलं आणि हे भाजून घेतलं. आता तुम्हाला सांगू, ही डाळ जेव्हा मी दिली दळायला तेव्हा ती डाळ मी भाजून दिली होती, त्यामुळे त्याची ती ऑलरेडी थोडीशी प्रोसेस झालेली आहे. त्यामुळे ह्यामध्ये आता मला थोडा कमी वेळ लागेल, पण साधारण पाऊण तास वगैरे तर हे लाडू करण्यात जातो. एवढा वेळ तुम्हाला पेशन्स पाहिजेत किंवा त्या वेळात तुम्हाला काही काम करायचं नाही आहे, त्या वेळात फक्त तुम्हाला ह्या लाडूवरच फोकस करावा लागतो, कारण हे पीठ असं सोडून चालत नाही, कंटिन्यू ते स्टर करत राहावं लागतं किंवा हलवत राहावं लागतं, त्याशिवाय ते व्यवस्थित लाडू होत नाहीत. करपले तर त्याचा फ्लेवर बदलतो, त्यामुळं कंटिन्यू तिकडे उभा राहून तुम्हाला हे सगळं करायचं आहे. आता थोडं थोडं भाजताना मध्ये मध्ये तूप टाकायचं, कारण बेसन आपलं घरातलं असेल, म्हणजे आपलं काय म्हणू डाळीचं पीठ असेल तर त्याच्या तुपाचा अंदाज येतो. जर तुम्ही विकतचं बेसन पीठ आणून तुम्ही करत असाल तर ते तूप जास्ती घेतं, तसं त्या हिशोबाने तुम्हाला अंदाज हे तूप तुम्हाला ॲड करत जावं लागणार आहे. आता मग एका स्टेजनंतर असं होतं की हे आहे जे बेसन आहे ते आपलं तूप रिलीज करतं आणि त्याचं छान आपण जे पिठलं वगैरे करतो त्या प्रकारचं ह्याचं स्ट्रक्चर सगळं होऊन जातं. आता तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी ह्याचा कलर बदलला आहे, म्हणजे मगाशी जितकं व्हाईट दिसत होतं तेवढं आता दिसत नाही आहे. आता छान ह्याला पिवळसर कलर आला आहे आणि अजून थोडंसं एकदा भाजून झालं पाहिजे.
अशा प्रकारचं आपलं बेसन
आता हे लाडू टाळ्याला चिटकतात अशी ज्यांची तक्रार आहे त्यांच्यासाठी छान बेसन भाजून झालं की त्यामध्ये अर्धा पेला गरम गरम दूध टाकायचं, छान सगळ्या बाजूने हलवून घ्यायचं, गॅस बंद करायचं, झाकण ठेवायचं आणि पीठ थंड करून घ्यायचं. थंड केलेल्या पिठामध्ये आपण पिठी साखर, ड्रायफ्रूट्स, वेलची पावडर जे काही तुम्हाला टाकायचं ते टाकायचे आणि लाडू बांधून घ्यायचे. परफेक्ट प्रमाण असल्यामुळे हे लाडू बसत नाहीत, टाळ्याला चिटकत नाहीत, खूप सुंदर होतात आणि प्रत्येकजण स्तुती करेल इतके सुंदर हे लाडू तयार होतात. तर चला पटकन मी हे सगळं मिक्स करते आणि लाडू बांधून घेते. पण त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, मला कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं आणि फेसबुकवर बघत असेल तर फॉलो करायला विसरू नका आणि हे लाडू कसे झालेत मला नक्की सांगा. चला भेटूया.